नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट 5 मिनिटात तयार होणारा असा कुरकुरीत rava masala dosa कसा बनवायचा हे पाहणार आहोत. rava masala dosa हा पदार्थ असा आहे की तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीतही अगदी काही मिनिटातच तयार करता येतो. शिवाय याला डाळ तांदूळ भिजवून घ्यायची गरज नसते. अगदी झटपट 5 मिनिटात हा डोसा आणि त्याबरोबर मसाला बटाट्या भाजी अगदी झटपट तयार होते. इथे दाखविल्याप्रमाणे परफेक्ट प्रमाणासहित जर तुम्ही rava masala dosa बनवला तर अगदी कुरकुरीत असा तयार होतो आणि खायलाही अप्रतिम असा लागतो. नाश्त्यासाठी हा rava masala dosa अगदी उत्तम पर्याय आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. rava masala dosa बनवण्यासाठी प्रथम आपण एका बाउलमध्ये डोस्याचे साहित्य व्यवस्थित भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी बाउल घेतला आहे, त्यात 1 वाटी बारीक रवा घालूया. इथे बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. आता त्यात आपण अर्धी वाटी रोजच्या वापरातील तांदळाचे पीठ घालूया. त्यानंतर इथे मी मैद्याऐवजी 2 चमचे गव्हाचे पीठ घेतले आहे. मैदा शरीराला हानिकारक असतो म्हणून इथे मैद्याचा वापर न करता गव्हाचे पीठ घेतले आहे. तुम्ही मैदाही घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून प्रथम हे सुके जिन्नस आहेत ते अगदी व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. मीठ एकसारखे पिठाला लागले पाहिजे इतपत आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालूया. थोडे थोडे करून पाणी इथे घालायचे आहे. एकदमच जास्त जर पाणी घातले तर बॅटर जास्तच पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून थोडे थोडे करून अशा प्रकारे पाणी त्यात घालून अगदी व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. पाहू शकता बॅटर अगदी अशा प्रकारे व्यवस्थितपणे पातळसर तयार करून घ्यायचे आहे. आता रवा व्यवस्थित भिजावा आणि बाकीचे जिन्नसही अगदी त्याबरोबर व्यवस्थित भिजावे. त्यासाठी आपण भांड्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः 20 मिनिटे हे बॅटर व्यवस्थितपणे रेस्ट करून घेऊया, म्हणजे रवा त्यातील व्यवस्थित फुलेल. त्यानंतर आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी आधीच गॅसवर इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यात 2 चमचे तेल घालूया. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तेल गरम झाल्यावर लगेचच 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालूया. त्याबरोबरच 1 चमचा उडदाची डाळ घालूया, त्यामुळे ही भाजी फारच चविष्ट अशी तयार होते. आता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेतल्यावर फोडणी व्यवस्थित तडतडू देऊया. फोडणी व्यवस्थित तडतडून घेतल्यावर लगेचच एक बारीक चिरलेला कांदा आणि त्याबरोबरच 2 ते 3 अशा प्रकारे कढीपत्त्याची पाने तोडून त्यामध्ये घालूया आणि फोडणीमध्ये कांदा साधारणतः 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवर ट्रान्सपरंट होईस्तोवर व्यवस्थित परतून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर कांदा अगदी मऊसर झाल्यावर लगेचच त्यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. हिरव्या मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिरव्या मिरच्या फोडणीत घातल्यावर साधारणतः 1 मिनिटभर अशा प्रकारे परतून घेऊया. आता सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेतल्यावर चिमूटभर हळद त्यामध्ये घालूया आणि चवीनुसार मीठही त्यामध्ये घालूया आणि पुन्हा फोडणीमध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहेत, पाहू शकता. आता लगेचच त्यामध्ये 3 उकडून अशा प्रकारे बारीक चिरलेले बटाटे घालूया आणि या मसाल्यामध्ये बटाटे अगदी अशा प्रकारे मॅश करत करत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मसाल्याची पुरेपूर चव बटाट्यामध्ये उतरली पाहिजे इतपत आपण अशा प्रकारे मॅश करत करत बटाटे व्यवस्थित फोडणीमध्ये एकजीव करत राहूया. पाहू शकता बटाट्याची भाजी अगदी मसाल्यात कोट होईस्तोवर व्यवस्थित मी परतून घेतली आहे. हे करत असताना गॅस मीडियम ठेवून सतत ढवळत राहायचे आहे, नाहीतर बटाट्याची भाजी तळाशी करपण्याची शक्यता असते. आता त्यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा भाजी अगदी एकसारखी करून घेऊया. पुन्हा भाजी अगदी व्यवस्थित परतून घेतल्यावर आता गॅस बंद करून भांड्यावर झाकण ठेवूया आणि फक्त 1 मिनिटभर भाजीला वाफ येऊ देऊया, म्हणजे आपली बटाटा मसाला भाजी अगदी पूर्णपणे तयार होईल. साधारणतः 1 मिनिटानंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता बटाटा मसाला भाजी पूर्णपणे तयार झाली आहे. गॅस बंद करून गॅसवरून उतरून बाजूला ठेवूया. त्यानंतर जे डोस्यासाठीचे बॅटर भिजवत ठेवले होते त्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता रवा अगदी व्यवस्थित फुलला आहे. अशा प्रकारे अगदी रवा व्यवस्थित भिजवून घेतल्यावर आता त्यात आपण एक बारीक चिरलेली हिरवी मिरची त्याबरोबरच पाववाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आणि मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. पुन्हा बॅटर अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अजून हे बॅटर फारच घट्टसर वाटत आहे, आपल्याला पातळसर हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी गरजेनुसार आपण त्यामध्ये पाणी घालून घावण्याचे पीठ असते त्याप्रमाणे अगदी पातळसर असे बॅटर तयार करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे रवा डोस्याचे बॅटर पूर्णपणे तयार झाले आहे. जसे ताक असते त्याप्रमाणे पातळसर असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. आता लगेचच आपण rava dosa बनवायला घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक नॉनस्टिक पॅन गरम करत ठेवला आहे. आता हलके आपण तेल लावून घेऊया. इथे जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. आता तवा फारच गरम झाला आहे. लगेचच डोस्याचे बॅटर अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचे आहे, नाहीतर रवा तळाशी जातो. म्हणून अशा प्रकारे ढवळून घेतल्यावर लगेचच जे बॅटर आपण तयार करून घेतले आहे ते कडेने अशा प्रकारे प्रथम सोडूया. त्यानंतर मधील भाग अशा प्रकारे व्यवस्थितपणे भरून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट जाळी डोशाला आली आहे. अशा प्रकारे अगदी जाळीदार रव्याचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. आता वरून आपण त्यावर अशा प्रकारे तेलाचे थोडे थोडे थेंब घालूया. आता गॅसची फ्लेम अगदी मंद करून डोसा गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थित भाजून घेऊया. इथे डोसा फक्त एकाच बाजूने भाजून घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर कडा अशा प्रकारे मोकळ्या करून घेतल्यावर लगेचच डोसा अशा प्रकारे फोल्ड करून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट rava dosa तयार झाला आहे. लगेचच तो आपण एका चाळणीवर काढून घेऊया. पाहू शकता किती crispy rava dosa तयार झाला आहे. आता तो आपण बाजूला ठेवूया आणि दुसरा डोसा तयार करून घेऊया. त्यासाठी पुन्हा अशा प्रकारे अगदी हलके तेल आपण पॅनला लावून घेऊया. पॅन गरमच आहे. लगेचच आपण त्यावर जे डोस्याचे बॅटर तयार करून घेतले आहे ते अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे एकजीव करून घेतल्यावर प्रथम बॅटर कडेने अशा प्रकारे सोडून घेतल्यावर नंतर मधील भाग व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. पाहू शकता दुसराही डोसा अगदी जाळी व्यवस्थितपणे आली आहे. आता पुन्हा वर आपण थेंब थेंबभर तेल घालूया आणि डोसा 3 ते 4 मिनिटे लो फ्लेमवर अगदी गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घेऊया.
त्या.
पाहू शकता अशा प्रकारे अगदी क्रिस्पी असा दुसराही डोसा तयार झाला आहे. लगेचच तो आपण जाळीवर काढून घेऊया आणि गरमागरम rava masala dosa लगेचच सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाला बघता क्षणी खावासा वाटणारा आणि सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय असलेला असा rava masala dosa. हा masala dosa सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा रात्री काही हलके फुलके खावेसे वाटले तेव्हा अशा प्रकारे rava masala dosa बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट, साध्या, सोप्या आणि अगदी चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.